भावानो बहिणीनो, मी एक आता बुलईचं गाणं म्हणायले गणपतीचं, आणि आवडलं तर लाईक करा, कमेंट करा. आणि म्हणायले आता. पहिल्यान म्हणा गणराज गणपती, पहिल्यान म्हणा गणराज गणपती, हाती शेंद्राची उटी सारजच्या, हाती शेंद्राची उटी सारजच्या. दुसऱ्यान म्हणा दुज ये नाही भाव, दुसऱ्यान म्हणा दुज ये नाही भाव, अंते तुला ठाव नारायणा, अंते तुला ठाव नारायणा. तिसऱ्यान म्हणा त्रिगुणी पालक, तिसऱ्यान म्हणा त्रिगुणी पालक, गोविंद माझा सखा निजरा करी, गोविंद माझा सखा निजरा करी. चौथ्यान म्हणा चौघडा आटला, चौथ्यान म्हणा चौघडा आटला, उजगेले कैलासाला वाघुमरी महादेवाला, उजगेले कैलासाला वाघुमरी महादेवाला. पाचव्यान म्हणा पाची गंगच्या ये दारा, पाची गंगच्या ये दारा दर्या जाती, पाची गंगच्या ये दारा दर्या जाती. सहाव्यान म्हणा सायस आटले, सहाव्यान म्हणा सायस आटले, सद्गुरु भेटले नारायणा, सद्गुरु भेटले नारायणा. सातव्यान म्हणा साती हे ऋषी सरा, सातव्यान म्हणा साती हे ऋषी सरा, मुखी अमृताचा झरा लाविला गुरुमाये, मुखी अमृताचा झरा लाविला गुरुमाये. आठव्यान म्हणा टिकी माझ्या ध्यानी, आठव्यान म्हणा टिकी माझ्या ध्यानी, उगवले दोन्ही चंद्र तारांगणी, उगवले दोन्ही चंद्र तारांगणी. नवव्यान म्हणा नवखंडाचा ये माता, तेल ये जळत आयांबिकीच्या गटा, तेल ये जळत आयांबिकीच्या गटा. दहाव्यान म्हणा दापा जाळील्या ये ज्योती, दहाव्यान म्हणा दापा जाळील्या ये ज्योती, ऐसा गवाळीला राय रुक्मिणीचा पती, ऐसा गवाळीला राय रुक्मिणीचा पती. भावानो बहिणीनो, आवडा असलं तर शेअर करा, कमेंट करा.